श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. जीवनाचे प्रश्नांचे उत्तर हवे असतील तर तुमच्याकरता प्रचिती आणणारा श्री स्वामी समर्थ संदेश. जर मनामध्ये शक्ती असेल तरच हा संदेश पूर्ण ऐका. मनाची शक्ती सगळ्यात जास्त महत्त्वपूर्ण असते. आपल्याला समोर सूर्य आणि चंद्र दिसत असतील स्वामींजवळ. जर आपल्याला डोळे बंद केल्यानंतर सूर्य दिसत असेल तर आपल्या जीवनामध्ये श्री स्वामी समर्थ सूर्याच्या ह्यानी त्या तेज देण्याकरता काय संदेश देत आहे. आणि जर डोळे बंद केल्यानंतर आपल्याला चंद्र दिसत असेल तर शीतलता देणाऱ्या चंद्राच्या द्वारा श्री स्वामी समर्थ आपल्याला काय संदेश देत आहे. पण हे नक्की आहे की जर हे संदेश आपण आत्मसात केला तर जीवनामध्ये परिवर्तन येईल. आणि हा संदेश बिलकुल शांत मनाने तुम्ही ऐकाल तर तुम्हाला नक्कीच कळेल की स्वामी समर्थ तुम्हाला काय म्हणतात आहे. आणि हा संदेश थोडा होऊ शकतो की तुमच्याकरता आणि माझ्याकरता समजण्यामध्ये वेळ लागेल, पण नक्कीच तुम्ही हा संदेश समजाले. फक्त जर तुमच्या डोळ्यासमोर श्री सूर्य दिसत असेल, सूर्यदेवतांचा आभास होत असेल तर नक्की हा संदेश तुमच्याकरता आहे. श्री स्वामी समर्थ काय सांगत आहे आपण हे जाणून घ्या. अरे बाळा, तू जर आत्मसाक्षात्कार करून श्री सद्गुरूंशी भेट झाली असेल तर त्यांच्या स्वरूपाचे तू निरंतर ध्यान कर आणि त्याची आराधना कर. गुरु स्वतःहून तुला ज्ञानाचा उपदेश देणार नाही. तुला सद्गुरूचं ध्यान स्वतः करायचंय, निरंतर करायचंय. आणि गुरुकडून जर तुला काही हवंय तर गुरु स्वतः येऊन तुला काही ज्ञानाचा उपदेश देणार नाहीये. तुला जर ज्ञान हवंय, ज्ञानची प्राप्ती इच्छा असेल, तुझी मनशा असेल तर नक्कीच तू स्वतःहून देवाकडे ते ज्ञान माग. तुला स्वतःहून देव कधीच ते ज्ञान देणार नाहीये. श्री स्वामी समर्थांचं हे म्हणणं आहे. तर आपण समजून घ्या की तुम्हाला स्वतःला, मला असो तुम्हाला असो, कोणाला सुद्धा श्री गुरु आपल्या यांच्याकडून ज्ञानची प्राप्ती करण्याकरता आपल्याला त्यांच्याकडे जावंच लागेल. देवाचे 6 गुण असतात, 6 सद्गुण असतात. धर्म, यश, वैभव, ऐश्वर, ज्ञान आणि वैराग्य आहे. आता हे 6 गुण म्हणजे काय हा प्रश्न मनात येत असेल की शेवटी स्वामी आपल्याला काय सांगू इच्छुक आहे, काय म्हणतात ते आपल्याला स्वामी.
स्वामी म्हणतात हे सहा गुण म्हणजे भग, हे सहा सद्गुण म्हणजे भग, ते सर्व देवाकडे असतात, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? भगवंत म्हणतो. म्हणून आपण त्यांना भगवंत म्हणतो. तू ऐश्वर्य प्राप्तीकरता प्रयत्न करत आहे. ऐश्वर्य म्हणजे काय हे तुला माहीत आहे का? ऐश्वर्य म्हणजे सुख, समाधान, शांती आणि आनंद, हा ऐश्वर्य आहे. धर्म काय? नीती, न्याय आणि कृपा. वैभव काय? परलौकिक अनुकूलता. यश काय? सगळे कार्य आपल्या मनासारखे झाले, त्यात आपल्याला सफलता मिळाली, ते यश. ज्ञान काय? निजरूपाची स्पष्ट व नित्य जाणीव. वैराग्य काय? सर्व काही तुझ्याकडे आहे पण तू निस्वार्थी आहे, अहंकारी नाहीये, त्या वस्तूचा तुला घमंड नाहीये आणि त्याचं तुझ्या जीवनामध्ये काही महत्व नाही, तर ते आहे वैराग्य. आणि आता या सहा गुणांना अधिष्ठान म्हणतात. आता हे अधिष्ठान काय आहे? आपल्या पूर्वजन्माचे काही कर्मे संचित असतात. वर्तमान जन्मात आपल्याला काही सुख आणि काही दुःख येतात, त्याला आपण प्रारब्ध म्हणतो. गुरु सुद्धा तुमच्या या प्रारब्धात ढवळाढवळी करत नाही, कारण की हे आपले कर्म असतात आणि हे आपले कर्म आपल्याला भोगायचे असतात. आणि आपण जे हे सहा सद्गुण तुम्हाला सांगितले, या सहा सद्गुणच्या पाठीमागे आपण पळतो, पण सहा सद्गुण नाही, आपण पळतो वैभव, ऐश्वर्य, यश ह्याच्या पाठीमागे आपण जास्त असतो. पण स्वामी म्हणतात ते ह्याच्याबरोबर तुला ज्ञान, धर्म आणि वैराग्याची सुद्धा आवश्यकता आहे. म्हणून ते तुला कसं मिळेल ह्याच्याकडे तू लक्ष दे. जे कर्म तुझे आहे, जे सुख दुःख आहे ते तर तुला आपल्या जीवनामध्ये भोगायचेच आहे आणि जे काही प्रारब्ध आहे ते तुला भोगायचं आहे. म्हणून तू आपल्या गुरुकडनं काय मागशील तर तू काही नको करू, तू नुसतं एकनिष्ठ होऊन निरागसपणे त्याची सेवा कर. तर प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत ना, ते तुला आपले गुरुकडून मिळतील. म्हणून तू गुरु सेवामध्ये कमी नको करू. आणि या जन्मी जर तू चांगली सेवा करून गुरुशी एकनिष्ठ झाला तर पुढच्या जन्मीचे तुझे जीवन खूप चांगले सुधरून जातील, त्याच्यामध्ये तुला तुझ्याजवळ दुःख येणार नाही. म्हणून जर देव आणि गुरु आपल्याजवळ, म्हणजे जेव्हा भगवंत आपल्या बरोबर आहे तर तू विश्वास ठेव आणि घाबरू नको. सुख, समाधान, शांती सहा गुण तुला हवे असतील तर मग नामस्मरण कर आणि सगळं नीट होईल.
अतर्क अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ आपल्याला हेच सांगत आहे की या सहा गुणांच्या पाठीमागे तू जात आहे, पण तू त्याच्याबरोबर महत्व दे जीवनाच्या कशामध्ये, वैराग्य करता, ज्ञान करता, धर्म करता सुद्धा तू महत्व दे. जर आपल्याला स्वामींचा हा संदेश आवडला असेल तर नक्कीच बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला डोळ्यासमोर चंद्र दिसला असेल तर नक्कीच श्री स्वामी समर्थांचा काय संदेश आहे तो आपण नक्कीच ऐकून घ्या. श्री स्वामी समर्थ काय सांगत आहे तुम्हाला? स्वामी सांगत आहे, हे बाळ, तू जर माझं नामस्मरण करतोय, तू जीवनामध्ये जर मला आपलं मानतोय आणि तुझ्या जीवनात सगळं काही चांगलं चाललं आहे, पण तू विचार करतो तू सुखी आहे, पण असं नाही आहे. कारण की प्रत्येक माणसाला आनंद हवा असतो, सुख हवं असतं, समाधान हवं असतं, पण त्या आनंदाची प्राप्ती तू कशामध्ये ढूंढतोय, ती आनंदाची प्राप्ती तू स्वामी तुला सांगत आहे की एक क्षणिक सुखाच्या पाठीमागे नको पळू. जर ह्याच्या पाठीमागे तू पळाला तर तुला जीवनामध्ये काहीच हाती नाही येणार. हे सुख क्षणिक आहे आणि आभासी आहे, ह्याची जाणीव त्याला वेळ गेल्यानंतर होती, म्हणून काही अर्थ नाहीये. म्हणून स्वामी म्हणतात खरा आनंद कशामध्ये? खरा आनंद आहे नामस्मरण, भक्ती, उपासना, सेवा धर्ममध्ये आहेत. कोणत्याही प्रकारची देवाची प्रार्थना आहे त्यात सत्य समावले आहे. आणि जेव्हा तू सत्याचा अनुभव तुला होईल आणि तू प्राप्ती करशील सत्याची, त्याच्याने तुला जो सुख, समाधान, शांती मिळेल आणि धीरे धीरे त्या सुख, समाधान, शांतीमध्ये माझी तुला प्रचिती यायला लागेल आणि जो परमानंद तो तुला मिळेल आणि त्या सुखाची प्राप्ती करता तो जो सुख तुला मिळेल त्या सुखाची प्राप्ती करता जेव्हा तू प्रयत्न करशील तेव्हा तुला बिलकुल परम आनंद मिळेल. पण जर तुला ही सुखाची प्राप्ती करायची असेल तर तुझ्या आतमध्ये काही दुर्गुण आहे, त्या दुर्गुणांना पहिले दूर करावं लागेल आणि ते दुर्गुण आहे माया, मोह, काम आणि क्रोध. हे तुला सोडावं लागेल. तू प्रपंचात राहून सुद्धा तुला परमार्थ साधायचे आहे, हेच महत्वाचे आहे. तू आपला अंतःकरण शुद्ध कर, मित्रत्व, दया, क्षमा, कृतज्ञता आणि उत्साह हा भाव आपल्या मनात जागो. खरा आनंदाची प्राप्ती तुला हवी असेल तर अध्यात्माच्या मार्गवर चल. तुला माझ्या नामस्मरणाची ध्यास लागली तर आणि दुःख आले तरी तू हारणार नाही. नामस्मरणाची ध्यास लागल्यानंतर दुःखांमध्ये तू हारणार नाही. सुखाची प्राप्ती झाली तर तू अहंकारी सुद्धा होणार नाही. ईश्वर प्राप्तीचा आनंद हाच तुझ्याकरता सर्वोपरी आहे आणि हेच सत्य आहे. हेनी तुझं मन आणि मस्तिष्क बिलकुल शांत होईल आणि कोणत्याही परिस्थितीतून तू विचलित होणार नाही. बाळा, जर तुला हा माझा संदेश आवडला असेल तर नक्कीच बोल श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.